अपेक्षित नसलेल्या गोष्टी घडल्या की समाज एकवटतो याचबरोबर मराठ्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिले आहे की आम्ही टिकणाऱ्या आरक्षणाच्या बाजूने आहोत माझ्या समाजाच्या हिताचेच बोलले व या माझ्या समाजाचे लेकरे मोठे म्हणून समाजासाठी काम करायचे आहे असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं काय म्हणाल बैठक घोषित केल्या हो समाज रात्री चालू अपेक्षित नसणाऱ्या गोष्टी घडल्यात की समाज ताकते नाही एकजूट सरकारचा पुन्हा एकदा गैरसमज मराठ्यांनी काढला आहे समाज लेकराच्या बाजूने हे की त्यांच्या बाजूने ते म्हणले होते समाज खूप आनंदी आहे दहा टक्के आरक्षण दिल्यामुळं खूप खुश आहे मराठ्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की आम्ही आमच्या लेकरांच्याच बाजूने आणि आरक्षणाच्याच बाजूने आणि टिकणाऱ्या आरक्षणाच्याच बाजून आहे बघूया समाजाच्या समोरच काय व्हायचं ते होईल पण बैठक आहे लोक आले पण तुम्ही काय बोलणार अख्या महाराष्ट्राला उत्सुकता आहे माझ्या समाजाच्या हिताचंच बोलणार माझ्या समाजाचं कुठंही खाली मान होईल माझ्या समाजाचं मान उंचावणार नाही असं कोणचंच कृत्य नाही करणार माझ्या समाजाच्या लेकरं मोठे व्हावेत यासाठीच सगळं पाऊल उचललं जाणार आहे आणि समाजाने सुद्धा लेकरंच आता डोळ्यासमोर ठेवले आणि मी तो आयुष्यच अर्पण केलेलं आहे समाजासाठी की समाजासाठीच काम करायचं समाजच मोठा करायचा रात्री तर इथं हाऊसफुल झाल्याचंच झालं दोन्ही पार्किंग तिकडची पण दोनशे अडीचशे एकरची लॉक झाली इथली बी तीनशे एकरची सगळी लॉक झाली आणि बारा वाजेपर्यंत आणखीनही मराठी येणारे बारा एक वाजेपर्यंत मराठी येताना जरी अकराचा टाईम असला तरी बारा वाजेपर्यंत तसे फोनही आले की आम्हाला इपर्यंत थांबा आमच्या खूप गाड्या पाठीमागायत आणखी निर्णय योग्य होईल आणि समाजाच्या शेताचा होईल तुमच्या महत्वाच्या मागणी बद्दल काल देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये बोलले की गुन्हे आम्ही मागे घ्यायची प्रोसेस सुरू केलेली आहे फक्त थोडी अडचण आहे आचारसंहितेच्या अगोदर अगोदर तर नव्हती होऊ शकतात की ज्यांना समाजाला विचारू समाजाच्या समक्ष काय असेल ते समाजाच्या हिताचा निर्णय होणार समाज माझा मालक आहे मी समाजाचा मालक नाही आहे पण मी माझ्या भूमिकेवर ठामे समाजाला आणि समाजाच्या लेकराला आयुष्याचं मिळवून दिल्याशिवाय मी हटत नाही कोणत्या बदनामीला सरकारच्या सामोरं जायची माझी तयारी कोणत्याही जेलला जायची तयारी आणि किती खोटे गुन्हे गृहमंत्री साहेबांनी केले रास रो रोज सुरू आहेत रोज कालही झालेत परवाही झालीत आणि थांबवले जाते ना म्हणलं जायचं मी माझ्या समाजाच्या बाजूने आणि मरेपर्यंत राहणारे कसे मराठ्यांचे पोरं मोठे होत नाहीत आणि करत नाहीत तेच मी बघणार आहे नाही प्रक्रिया लय दिसायची भेट झाली फोन झाला बैठक झाली की ते प्रक्रिया सुरू येईल लगेच मागे घेण्यात येणार आहेत हे रोजच चालू आहे हे आजचं नाही आम्हाला पाठ झालं ते आता ते पाठ झालंय आता आचारसंहिता आदर्श आचारसंहिताला आम्ही मानतो जे मान्य न्यायालयाने निर्णय दिले त्यानुसार आता मी सुद्धा बैठका घेतो भाषण करतो बैठक घेतली तरी गुन्हे दाखल व्हायला लागले त्यामुळं काय अडचण नाही आहे नंतर म्हणजे आधी तुम्हाला पाच पन्नास हजार गुन्हे दाखल करायचे आहेत का आता एक विषय मात्र निघला कारण ते मला पक्की माहिती होती त्याबद्दल त्यांनी गृहमंत्री साहेबांनी स्वतः स्पष्टीकरण दिले की ते माझ्यावरती खात्रीलायक माहिती होती आय राज्याच्या अधिकाऱ्याची की दहा पंधरा गुन्हे दाखल करणार ते आणखी माझ्यावरती आठ नऊ झालेत आणि तडीपार करणार राज्यात त्यांनी स्पष्टीकरण दिलेत म्हणून त्या विषयात मी त्यांना आता म्हणणारं नाही की आम्ही तसं काही करणार नाही आहेत म्हणी किंवा तसं काही त्यांचे गुन्हे नाही आहेत त्यांनी स्पष्टीकरण दिल्यामुळं मी बळच आरोप करायचं म्हणून करत नसतो कधीच आणि आत्तापर्यंत केलेलाही नाही म्हणे मागे घ्यायचे होते तर खूप वेळ होता कारण हा समाज बलाढ्य आहे या राज्यात खूप मोठा समुदाय आहे मराठा समाजाचा तुम्ही ही नाराजी अंगावर घ्यायलाच नको होती आणखीन वेळ गेलेली नाही त्यांच्या हातात आणखीनही वेळ गेलेली नाही म्हणतो लोकसभा निवडणूक नाही ते काय त्यांचा निर्णय त्यांना माहीत आमचा आम्हाला माहीत आहे आता होईल आता जे समाजासमोर काय व्हायचं ते होईल पण मी माझ्या भूमिकेवर थांबायचे कारण राजकारण माझा मार्ग नाही पण मला समाजालासुद्धा चार गोष्टी बोलणं चर्चा करणं गरजेचं आहे मी समाज आणि जनसर्व याच्याशी मी नातं तुटू देणार नाही आणि मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी मात्र थांबत नाही आहे काही झालं तरी पण आता समाज आला आहे समाजासमोर चर्चेत काहीही होऊ शकतो निवडणुका तोंडावर असताना अशी बैठक घेतल्याच्या नंतर राजकीय आणि येणाऱ्या दिवसांमध्ये याचा काही परिणाम होऊ शकतो म्हणजे आमच्या टायमाला डोकं दुखत हो त्यांचं नाही मागं गोड लागत होतं मग आमचं काय आलं की त्यांचं डोकं दुखत नाही थोड माग तुम्हाला आता भीती आहे ना एक्स वाय झेडांच्या मताच्या मराठ्यांच्या मताची भीती कधी आहे व्हायचं नाही का त्यांच्या मताला एवढा मोठा समुदाय असून आणि मराठ्यांनी बी किती दिवस आता पांढरे कपडे घालून देतो त्यांना एखाद घालून काळे चलो धन्यवाद भाऊ आमच्या कपड्यावर छान दिसतो आम्ही <laughs> पांढरे उतरायची ताकद आहे त्यांच्यात असं सांगायचं मला पांढरे उतरायची ताकद आहे त्यांच्यात शेवटी जनता आहे आणि नुसता मराठाच नाही सगळेच कदारले त्यांना दिसत नाही फक्त आता दिसू शकतं परंतु आता भाऊ आता आहेच बैठक अकरा वाजता त्यात तुमच्या समक्ष निर्णय होईलच चलो धन्यवाद मराठा